येत्या 4 डिसेंबरला गुरुवारी श्री Datta महाराजांची दत्त जयंती आलेली आहे. ही दत्त जयंती म्हणजे Datta भक्तांसाठी एक खूप मोठी पर्वणीच आहे. या दत्त जयंती काळामध्ये किंवा त्याच्या आधीही काही लोक गुरुचरित्राचं पारायण करतात. आणि नक्की गुरुचरित्राचं पारायण कशासाठी केलं जातं, गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्याला कोणतं कोणतं फळ मिळू शकतं आणि काय काय फायदे होतात हे आपण जाणून घेणार आहोत. gurucharitra हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून Datta संप्रदायी व Datta भक्तांनी त्या ग्रंथाला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी दिलेली आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्याच प्रेरणेने gurucharitra हा ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एका गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने सर्व प्रकारची आधी व्याधी रोगमुक्त होतात व मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे घरातील सर्व नकारात्मक जी एनर्जी असते ती नष्ट होते आणि घरामध्ये प्रसन्न चैतन्य आणि आनंददायी वातावरण तयार होतं. पितृदोष व वास्तुदोष याच्यावरती प्रभावी उपाय म्हणून तुम्ही जर घरात गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला त्याचे चांगल्या प्रकारचे अनुभव येऊ शकतात. विशिष्ट समस्या असतील, लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर gurucharitra वाचन केल्यामुळे नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचे अनुभव येऊ शकतात आणि खूप लोकांना आलेलीही आहेत. आपल्या कुंडलीतील ग्रहदोष, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती gurucharitra एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार असे सांगतात. तुम्हीही या दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण केलेले आहे की नाही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्राची छोटी पोथी म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राचंही पारायण एका दिवसात घरी बसल्या करू शकता आणि तुम्हाला काय अनुभव येतात हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढच्या भागामध्ये आपण गुरुचरित्राचे 52 अध्याय व त्यांचे महत्त्व हे सांगणार आहोत, तेही नक्की बघा. आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा अध्याय वाचायचा आहे की जेणेकरून तुमचंही संकट ज्या प्रकारचं आहे तेही दूर होईल, ते पुढच्या भागामध्ये नक्कीच तुम्हाला कळेल. avdhut chintan श्री गुरुदेव datta.